मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
मान तालुक्यातील विरकरवाडीचे सुपुत्र, म्हसवड नगर परिषदेचे माजी नगरसेवक आणि मान तालुक्यातील भाजपचे युवा नेते श्री शंकरशेठ विरकर यांच्या प्रसिद्ध असलेल्या स्टार ट्रॅव्हल्सची आता नव्याने नाझरे ते मुंबई कॉटन ग्रीन डेली सर्व्हिस मोठ्या दिमाखात सुरू झाली आहे. स्टार ट्रॅव्हल्स ही अनेक सुविधा असलेली लक्झरी बस आहे. अत्याधुनिक sleeper coach, two by two seat, संपूर्ण ट्रॅव्हल्स वातानुकूलित, मोबाईल चार्जिंगची सोय, प्रवाशांना उत्तम सेवा, प्रशिक्षित चालक अशी सेवा देणारी लक्झरी ट्रॅव्हल्स आहे. नाझरे ते मुंबई कॉटन ग्रीन अशी डेली सर्व्हिस सुरू झाली आहे. नाझरे येथून सायंकाळी साडेसहा वाजता सुटेल. ती नाझरे, चोपडी, बनगरवाडी फाटा, माडगुळ, लेंगरवाडी, आटपाडी, दिघंची, म्हसवड, फलटण, पुणे, ठाणे, कुर्ला मार्गे कॉटन ग्रीनला पोहोचेल. बुकिंगसाठी संपर्क: गावचे बुकिंग संजय मदने चौऱ्याण्णव एकवीस एकवीस पन्नास बासष्ट, तर मुंबईचे बुकिंग अनिल बणगर शहाऐंशी बावन्न बावन्न एक्क्याण्णव शून्य पाच या मोबाईलवर साधावा. शुभारंभ प्रसंगी माजी नगरसेवक शंकरसेठ विरकर, नाझरे सरपंच विजय सरगर, माजी सरपंच हनुमंत सरगर, सांगोला सुतगिरणीचे संचालक दादासाहेब वाघमोडे, भाजपचे नेते नंदकुमार रामचुरे, ॲडव्होकेट सत्यजित लिंगाडे, नाझरेचे उपसरपंच दत्ता गोडसे, समाजसेवक लक्ष्मण आलदर, नाझरे सोसायटीचे चेअरमन हरी पाटील, माजी सरपंच उत्तम पाटील, माजी सरपंच विजय बनगर, समाजसेवक उल्हास धायगुडे, समाजसेवक भास्कर धायगुडे, समाजसेवक पप्पू आदाटे, समाजसेवक संजय सरगर आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.